मोदींना नोटीस आलेली आहे.
येऊ द्या ना. ते काय कोणालाही नोटीस काढतात. फक्त 8,000 कोटीचा अँब्युलन्स घोटाळा नोटीस काढणार नाहीत. 500 कोटीच्या राहुल कुलच्या मनी लॉन्ड्रिंग भीमा पाटसला नोटीस काढणार नाही. गिरणा मोसम सहकारी कारखाना 189 कोटीचं मनी लॉन्ड्रिंग, त्याला नोटीस काढणार नाही. 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा, बरं का, उपमुख्यमंत्र्यांचा किंवा सहकारी बँक घोटाळा, त्यांना नोटीस काढणार नाही. त्यानंतर हसन मुश्रीफ यांच्या ज्या आलेल्या नोटीस आहेत त्या जाळून टाकतील. प्रफुल्ल पटेलला नोटीस निघणार नाही. हेमंत बिस्वा शर्माला नोटीस निघणार नाही. म्हणजे <clears throat> या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे विरोधी पक्षामध्ये आहेत किंवा जे हुकुमशाही विरुद्ध लढत आहेत त्यांना नोटीस काढण्याचं एक नवीन तंत्र सुरू झालं आहे. त्या काल मिस्टर आमचे रोहित पवार यांना 11 तास त्यांची चौकशी केली. आज आमच्या किशोरीताई पेडणेकरांना बोलवलेलं आहे. रवींद्र वायकरांना नोटीस काढले. कोण आहे सगळे? हे सगळे भारतीय जनता पक्षाच्या हुकुमशाही विरुद्ध लढणारे लोक आहेत. काय 2 लाखाचा कुठे व्यवहार आहे, 5 लाखाचा व्यवहार आहे, त्याच्यात नोटीस आहे. पण ह्यांची पोरं बाळं 10-10, 50-50 हजार कोटीचे घोटाळे करून पळून गेले, देशाला बुडवून पळून गेले, त्यांच्यावरती लक्ष नाही कोणाचं. संदीप राऊत यांना नोटीस आली आहे, मला माहिती आहे. त्यांचं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये खिचडीसाठी त्यांचं किचन वापरण्यात आलं काय, आणि माझ्या मुलीनं त्यांना मदत केली, याविषयी ईडी नोटीस पाठवते. किती हास्यास्पद आणि मूर्खपणा आहे हा. पण काही हरकत नाही, आमच्या घरातले लोक जातील, उभे राहतील ठामपणे, का हवं ते करा. हे काय चाललंय राज्यामध्ये? का मोगलाई चालू आहे का? मोदींचं राज्य आहे का औरंगजेबाचं राज्य आहे? कोणाचं राज्य आहे? महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं राज्य आहे की अफजल खान शाहिस्ता खानाचं राज्य आहे की निजामशाही आलेली आहे? करा, आम्ही गुडघे टेकणारे लोक नाही आहोत.